सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्त छंद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, अवश्य सबस्क्राईब करावे, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपणास मिळेल. अवश्य सबस्क्राईब करावं. आत्ताच दुर्गाष्टमीला आपले 1000 सबस्क्रायबर म्हणजे 1000 सदस्य पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्ताने सर्वांचे आभार. सर्वांचं असंच प्रेम राहू देत. महाराजांचं प्रेम आहेच आहे. महाराजांच्या आशीर्वादामुळे आपले 1000 पूर्ण झाले. असे उत्तरोत्तर आपल्याला 10,000, 10,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, 10 लाख असे सदस्य वाढवायचे आहेत, जेणेकरून स्वामी सेवा, दत्त महाराजांची सेवा सगळं दत्त महाराज करून घेतील, त्यात शंका नाही. दत्त महाराजांची सेवा सर्वांपर्यंत पोहोचेल हीच महाराजांचरणी प्रार्थना आहे. तर कामाच्या व्यस्ततेमुळे मागे सांगितलं त्या अनुषंगाने, म्हणजे कामाच्या व्यस्ततेमुळे व्हिडिओ करणं जमत नव्हतं. तर आपण आज मार्गदर्शन जे घेणार आहोत ते गुरुचरित्र मालिका पुढचा भाग. अजून मालिका संपलेली नाही. तर पुढचा भाग काय गुरुचरित्र मालिकेचा, तो भाग असा आहे की आपण जेव्हा गाणगापूरला जातो, लक्षात घ्या, गाणगापूरला गेल्यावर काय काय सेवा करावी, तिथे गेल्यावर काय काय करावं, स्नान कसं करावं, काय करावं, याबद्दल आपण पूर्णपणे सगळी माहिती आज बघणार आहोत. तर सुरुवात करूया भागाला. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जेव्हा तुम्ही इथून गाणगापूरला जाता, तुमच्या घरापासून निघता, गाणगापूरला जाता, काही जण अक्कलकोट, त्याच्यानंतर मग गाणगापूरला जाता, स्वामी महाराजांकडे जाऊन मग दत्त महाराजांकडे जाता. तिथे जाऊन नुसते जाऊन यायचं नाही, नुसते जाऊन येण्याला काही अर्थ नाही. जाऊन फोटो काढून येणं यात काही शौर्य नाही मोठं. जाऊन फोटो काढण्यासाठी आपण जातो का तिथं गेल्यावर? त्यासाठी नाही. आतुरता पाहिजे मनातनं, तुमच्या आतुरता पाहिजे की महाराजांना भेटायचं आहे मला. आर्तता पाहिजे, प्रेम पाहिजे महाराजांबद्दल. जोर प्रेम नाही, ज्याच्या मनात प्रेम आहे, गुरुचरित्रातही सांगितलं आहे, ज्याच्या मनात भावना आहे, प्रेम आहे. आता भक्ती वगैरे ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. मी पुढचे व्हिडिओ असे आहेत म्हणजे महाराजांनी सुचवलेले की भक्ती ही दोन प्रकारे भक्ती आहे आणि सेवासुद्धा दोन प्रकारे आहे. ती कशी काय आहे, काय आहे आपण पुढे बघू, पुढच्या भागांमध्ये, काही भागांमध्ये बघू. आत्ता सध्या आपण गुरुचरित्र मालिका करत आहोत. तर तिथे गेल्यावर फोटो काढण्यासाठी आपण थोडा व्हिडिओ मोठा झाला तर राग मानून घेऊ नका, पूर्ण पहा.
व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळ्या शंकांचं निरसन होईल. तर आपण गाणगापूरला गेल्यावर फोटो काढायचे, बरेच लोक फोटो काढतात, आम्ही गाणगापूरला गेलो. यात काय तुम्हाला शौर्य काय, यातमध्ये काय तुम्हाला काय मिळतं, ह्यामधनं महाराजांचं प्रेम मिळतं का लोकांना दाखवण्यासाठी आपण करतो? कधीही कुठलीही सेवा लोकांना दाखवण्यासाठी करू नका. सेवा ही अशी असली पाहिजे. पाची बोटं सारखी नाही मान्य आहे, पण सेवा कधी पण अशी असली पाहिजे. झाकली मूठ 1.25 लाखाची असते, त्यामुळे अशी अशी कधी सेवा ठेवायची नाही. एक बोट इकडे, एक बोट तिकडे, एक बोट इकडे, इकडे, पाची बोटं वेगळे. याला सेवा सांग मी सेवा करतो, याला सांग मी अहंकार बाळगायचा नाही. जो अहंकार बाळगतो त्या सेवेला काही अर्थ नसतो. महाराज त्याच्या पाठीशी कधी उभे राहत नाही. स्पष्ट आहे, राग आला कोणाला तरी चालेल. त्यामुळे सेवा अशी ठेवायची कधी पण. कुठेही जा, गाणगापूर जा, दत्तक्षेत्री कुठेही जा, तिथे पारायण कुठलं ना कुठलं तरी करायचंच, लक्षात ठेवा. आता गाणगापूरला गेल्यावर तिथे काय करायचं? पहिले गेल्यावर महाराजांच्या पाया पडायचं, नतमस्तक व्हायचं. मनात आर्तता पाहिजे. नुसतं जाऊन तिथे डोकं टेकून उपयोग नाही. डोकं टेकून यायचं, फोटो काढायचे 4 फोटो, मी आलो गाणगापूरला किंवा मी आले गाणगापूरला, मिरवायचं, 4 प्रदक्षिणा मारायच्या आणि वापस निघायचं. याला काही अर्थ नाही. नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. नामस्मरण खूप चालू ठेवायचं, कंटिन्यू नामस्मरण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ज्या इष्टदेवतेला तुम्ही मानता तिथे जाऊन नामस्मरण करा. तुम्ही उद्या काही नका करू, तिथं पारायण नका करू, काही नका करू, पण नामस्मरण करा. कंटिन्यू महाराजांच्या समोर नामस्मरण करा. आता हे लोक तिथे येऊन नाचतात आरतीच्या वेळेला, रोज संध्याकाळी आरती असते. जसं नरसिंहवाडीला शनिवार आणि गुरुवार आरती असते 8 ते 9 संध्याकाळी रात्री, तशी गाणगापूरला रोज असते 1 तासभर संध्याकाळी रात्री, म्हणजे रात्री 8 ते 9. तर या वेळेमध्ये लोकांच्या अंगात येणे, बाहेर करणी बाधा निघणे, हे निघणे, या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर आपण पुढे बोलू, आत्ता बोलायला नको. तिथं गेल्यावर काय करायचं? तिथं गेल्यावर पहिले महाराजांच्या पुढे नतमस्तक व्हायचं. आता तुम्ही सकाळी गेला असाल, बरोबर? समजा तुमची वेळ सकाळची असेल, म्हणजे पहाटे नाही, एक 8, 8:30, 9 तर नमस्कार करायचा. तुम्हाला पारायण करायचं असेल, वाचायचं असेल काही, तर त्यासाठी मुक्कामी जावं लागेल. पहिले स्नान करायचं. मुक्कामी गेलात तर पहिले संगमावर स्नान करायचं.
एक लक्षात ठेवायचं, आपल्या एक डोक्यामध्ये पूर्ण हे वाक्य फिट करून घ्या की तिथं गेल्यावर, संगमावर गेल्यावर अरे बाबा किती घाण आहे किंवा किती लोकांनी हे केलेलं आहे, किती हे केलेलं आहे, असं शब्द चकार तोंडातनं काढायचा नाही. हे आपण केलेलं आहे, हे महाराजांनी केलंय का? नाही. आपण तिथे जाऊन नारळ वाहिलेले आहेत, सगळं केलेलं आहे. संगमावर आपण अस्वच्छता केलेली आहे, महाराजांनी काय केलेलं नाही. तुम्ही जर असं म्हणले की अरे बाबा हे किती इथे कचरा आहे, इथे घाण आहे, इथे किती संगम घाण आहे, असं तसं वाईट नावं ठेवली तर ती प्रत्यक्ष महाराजांना नावं ठेवल्यासारखं आहे. महाराज तिथे आंघोळ करायला येतात, लक्षात घ्या. त्यामुळे तिथल्या स्थानाला नावं अजिबात ठेवू नका. ही आपण माणसं मानवजातीने तिथे जाऊन सगळी हे केलेली आहे अस्वच्छता. त्यामुळे त्या तिथल्या स्थानाला नावं ठेवून काही उपयोग नाही. तिथे जाऊन तुम्ही स्वच्छता करू शकता, ही एक सेवा आहे. दुसरं आहे संगमावर स्नान करायचं. स्नान केल्यानंतर सोहळ्यामध्ये बसायचं, भस्म लावायचं, तर भस्म अवेलेबल असतं, तिथं भस्म आहे, भस्म घ्यायचं, त्रिपुंड लावायचं. महिलांनीही लावू शकता, महिलांनी ड्रेस, त्याच्यानंतर गाऊन हे असल्या गोष्टी घालू नका. व्यवस्थित साडी, हातात बांगड्या, कपाळाला कुंकू हे करून पारायणाला बसा. पारायणाला बसल्यावर 3 दिवसाचं पारायण करू शकता, घरी 3 दिवसाचं पारायण करायचं नाही. त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण हे तुम्ही तिथं करू शकता, 3 दिवसाचं करू शकता, 1 दिवसाचं करू शकता, हे तिथेच फक्त करू शकता. तिथे काही बंधन नाही. तुम्हाला उठता येऊ शकतं, तुम्हाला तिथे उठता येऊ शकतं, बसता येऊ शकतं. समजा तुम्हाला नैसर्गिक प्रॉब्लेम आले तर तुम्हाला तिथे उठता वगैरे होऊ शकतं, तेवढी महाराजांच्या स्थानावर आहेत तुम्ही, त्यामुळे तिथे परवानगी आहे. पण जर घरी करत असाल तर घरी आपल्याला पाळावं लागतं काही गोष्टी, तर त्यामुळे घरी या गोष्टी उठणं बसणं हे बैठक कंटिन्यू 3-3.5 तास जमली पाहिजे. तुम्ही 1 दिवसाचं करणार असाल तर तेवढी बैठक जमली पाहिजे, 3 दिवसाचं करणार असाल तर त्या एका दिवसात तेवढी बैठक जमली पाहिजे. ह्या अनुषंगाने तुम्ही तिथे पारायण करू शकता. आपली कपॅसिटी, आपली काय म्हणतात, आपली कपॅसिटी किती आहे त्या हिशोबाने तुम्ही पारायण करा. तिथे स्नान करायचं. आता बरेच काही जण असे आहेत, गुरुचरित्रात ह्याचं वर्णन आहे, बरेच जण काही जण असे आहेत की ज्यांना अंगावर असे डाग आहेत बघा, कंटिन्यू खाज सुटते, अंगावर डाग आहेत, एकाच जागी खूप खाज सुटते, कितीही डॉक्टर केले, औषधं झाली, गोळ्या झाल्या, सगळं झालं, पण काहीच फरक पडत नाही. कंटिन्यू त्या जागी खाज सुटते, मग सारखं खाजवावं असं वाटतं. काही जणांना अंगावर डाग पडलेले आहेत, पांढरे डाग आहेत, कोड आहे किंवा काय आहे, अशा गोष्टी आहेत. तर या लोकांनी काय करायचं, या साधकांनी किंवा या सेवेकरांनी काय करावं? मला काही जणांनी प्रश्न विचारले होते की अशा वेळेला शेवटचा पर्याय तुम्ही करून बघा, तो म्हणजे गाणगापूर संगमावर स्नान करणे. जेव्हा तुम्ही गाणगापूरला जाल तेव्हा महाराजांना नारळ खडी साखर ठेवायची, महाराजांना विनंती करायची की महाराज माझ्या अंगावरची खाज जी आहे, हा रोग आहे, कुष्ठरोग आहे किंवा काय आहे, हे डाग आहेत, हे सगळे नष्ट होऊ दे, सगळे नष्ट होऊ दे. मग एका याच्यात नष्ट होईल का? नाही. तुम्हाला आता एका गोळीत तुम्हाला बरं वाटतं का? नाही. त्यासाठी डॉक्टर काय करतो, डॉक्टर तुम्हाला 2-3 दिवसाच्या गोळ्या देतो, 4 दिवसाच्या देतो, 6 दिवसाच्या देतो, तेव्हा 6 दिवसात बरं वाटतं, 3 दिवसात बरं वाटतं, पण ते सातत्य ठेवावं लागतं. तसंच गाणगापूरला तुम्हाला मधनं जाऊन महिन्यातनं 2दा किंवा 3 महिन्यातनं 2दा असं करून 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 तुम्हाला हळूहळू हळूहळू करून करून संगमावर स्नान करा. ते पाणी जे आहे संगमाचं, एकदा गेलात की ते पाणी जे आहे ते पाणी घरी घेऊन यायचं. ते पाणी घरी घेऊन यायचं, एक बॉटल घ्या, बॉटल घेऊन जा, ते पाणी, तिथली माती ती घरी घेऊन यायची. रोज थोडं थोडं पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या हे करायचं, मिक्स करायचं, एकत्र करायचं आणि त्यांनी आंघोळ करायची. जिथे जिथे तुम्हाला खाज आहे, जिथं डाग आहे त्या ठिकाणी ते पाण्याचा थोडं थोडा अंश लावायचा. संगमावर स्नान केलं तर होईलच फरक, पण घरी आल्यावर या गोष्टी करायच्या. त्यानंतर ती तिथली वाळू, ही पवित्र वाळू आहे, ती वाळू घेऊन यायची, घराच्या कोपऱ्यामध्ये थोडी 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 टाकायची. गुरुवारी असो, अमावस्या असो, पौर्णिमा असो, या वेळेला ती टाकायची. या गोष्टी करायच्या. नंतर गाणगापूरला गेल्यावर दुसरं काय कराल, पारायण करायचं. आता तुम्हाला 1 दिवसीय पारायण करायचं आहे, 3 दिवसाचं करायचं आहे, 7 दिवसाचं करायचं आहे, हे तुमच्या क्षमतेवर अवलंबून आहे. तुमची क्षमता किती आहे त्यावर तुमचं अवलंबून आहे. जेव्हा तुम्ही पारायणाला बसणार त्याच्या आधी संगमावर स्नान करा, लवकर उठा पहाटे, संगमावर स्नान करा. स्नान केल्यावर भस्म लावा. पुरुषांनी सोहळ्यातच बसायचं, पॅन्ट, बरमुडा, ट्रॅक पॅन्ट, त्याच्यानंतर तुमचा शर्ट, पॅन्ट, बनियन हे काहीही नाही, काहीही नकोय. ज्यांना शक्य होत असेल, जे तरुण लोक आहेत एक 50च्या आतले, त्यांना सगळं जमतं. म्हणलं तर जमतं, म्हणलं तर काहीच जमत नाही. फक्त तुमची करण्याची आर्तता पाहिजे, महाराजांप्रती प्रेम पाहिजे. प्रेम असलं तर सगळं जमतं. तुम्ही म्हणलात मला काहीच जमत नाही तर तुमच्याकडनं काहीच होणार नाही. मानसिक स्थिती बदला, सगळं बदलेल.
तर सोहळ्यात बसायचं. सोहळ्यात बसताना अंडरपॅन्ट वगैरे काही घालायची नाही. पूर्ण सोहळं म्हणजे सोहळं, स्वच्छ सोहळं, सोहळं नेसायचं. रोज ते धुवायचं. नवीन सोहळं, नवीन म्हणजे धुतलेलं सोहळं, धूत वस्त्र घालायचं. महाराजांसमोर बसायचं, पोथी ठेवायची, पोथीची विधिवत पूजा करायची. घरातनं जाताना, गाणगापूरला जाताना पोथी, त्याच्यानंतर म्हणजे गुरुचरित्राची पोथी तुमच्याकडे जी असेल ती, त्याच्यानंतर दुसरं आहे दिवा. दिवा हा साक्षी असतो, कायमस्वरूपी दिवा तिथं ठेवायचा. गोमूत्राची एक मोठी बाटली घेऊन जायची, पाण्याची बॉटल ठेवायची, आसन आपलं घेऊन जायचं. नंतर हे काय बरं, माळ घेऊन जायची, जपमाळ घेऊन जायची. या गोष्टी तिथं साहित्य घेऊन जायचं. सगळं केल्यानंतर भस्म लावायचं. जेव्हा तुम्ही बसणार वाचायला तेव्हा भस्म लावून घ्यायचं, त्रिपुंड लावून घ्यायचं. भस्म कसं लावायचं याचा व्हिडिओ आहे केलेला. त्याच्यानंतर भस्म त्रिपुंड लावून घ्यायचं, कपाळाला लावायचं, गळ्याला लावायचं, दंडाला लावायचं, पोटाला लावायचं, पाठीला लावायचं, सगळीकडे भस्म लावायचं. महिलाही लावू शकतात, काहीही अडचण नाही. महिलांचे तिथे प्रॉब्लेम आले, काय आले तिथे बंद करायचं, पुन्हा ते प्रॉब्लेम झाले चालू करायचं गुरुचरित्र. महाराज प्रत्यक्ष तिथं भेटायला येतात. ज्यांच्या मनामध्ये आर्तता आहे, ज्यांच्या मनामध्ये महाराजांप्रती प्रेम आहे, महाराजांना कळून हाक मारली तर महाराज तिथे प्रत्यक्ष येतात. स्वतः अनुभव आहे डोळ्यासमोर, त्यामुळे हे सगळं सांगत आहे. तर तिथे वाचायला बसल्यावर मन शांत ठेवायचं. तुमच्या पुढे काही अशा शक्ती येतील ज्या बाहेर ज्यांच्यातनं काही बाहेर पडते अशा सुद्धा शक्ती येतील, कोणी काही होऊ शकतं. गोमूत्र शिंपडून घ्यायचं लगेच अंगावर. शेजारचा आहे, कडेचा आहे, आवाज चालू आहे, हे चालू आहे, लक्ष द्यायचं नाही. आपलं आवाज आपल्याला ऐकू येईल, महाराजांना ऐकू येईल, महाराज ऐकत असतात आपलं गुरुचरित्र. मनातल्या मनात बोटं फिरून तिथं वाचायचं नाही, मोठ्यांदी वाचायचं, महाराजांना ऐकू जाईल असं वाचायचं. जर तुम्ही मनातल्या मनात वाचलं तुम्हाला काहीच कळणार नाही, काय चाललंय आपलं, काय करतोय, लोकांचेच आवाज येत राहतील. ते गुरुचरित्र वाचण्याला काही फायदा नाही. हे रोजचं रुटीन ठेवायचं. संध्याकाळी सकाळी 12 ते 12:30 हा जो काळ आहे, हे पोथी तशीच ठेवायची. जर वाचन आलं तर बंद ठेवायचं वाचन. 12:30 नंतर पुन्हा चालू करायचं. 12:35ला चालू करायचं वाचन, ते तुमचं चालू राहील. त्याच्यानंतर तिथं जेवण जे आहे भिक्षा मागायची. दुसरं सेवा आहे भिक्षा मागणे. भिक्षा मागायची. भिक्षेला खूप महत्त्व आहे. महाराज स्वतः भिक्षा मागत होते.
तर भिक्षा मागायची. भिक्षा मागितल्याने काय होतं, आपल्यातला अहंकार, आपला मीपणा हा सगळा जातो. जे लोक देतील, समजा लोकांनी दिलं, समजा केळ दिलं, लाडू दिला, काय जे असेल ते, दर्शनाला येतात लोक, त्यांनी आपल्या झोळीत काही टाकलं, समजा आपण वाचतोय, नमस्कार करतात आणि आपल्या इथे ठेवून देतात ते, तर ते ग्रहण केलं तरी चालतं, महाराजांचा प्रसाद आहे, त्याला काही हरकत नाही. मग मी कसं ग्रहण करू, मग ते दुसरी व्यक्ती आहे, मग मी सोहळ्यात आहे, मग असे असे विचार आणायचे नाही. सरळ सोट खाऊन घ्यायचं, तुम्हाला भूक लागली खाऊन घ्यायचं. कोण भिक्षा देत असेल, अन्नदान करत असेल, ते खाल्लं तरी चालतं. स्वतः महाराज तिथं असताना कुठलेही बंधन नाही त्या. आणि घाबरायचं तर अजिबात नाही. कोण तुमच्या पुढे समोर आलं, पोथी वाचताना सुद्धा समोर येतात, विचित्र वागतात, सरळ गोमूत्र शिंपडायचं, त्या व्यक्तीकडे लक्ष द्यायचं नाही. या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या, अजिबात घाबरायचं नाही, व्यवस्थित गुरुचरित्र वाचन करायचं. त्यानंतर ते झाल्यानंतर हे तुमचं गुरुचरित्र वाचन झालं. नंतर मी डागाचं सांगितलं, तुम्ही पाणी घरी न्या, पाण्याचं प्रोक्षण करा, तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पाणी टाका रोज थोडं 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 थोडं, ते डाग हळूहळू कमी होतील, खाज कमी होईल, या गोष्टी होतील. घरात अशांतता असेल ती कमी होईल, भांडण होत असतील ती कमी होतील. नामस्मरण करायचं पहिले, तिथं गेल्यावर नामस्मरण करायचं महाराजांचं. आता तुम्ही वाचताय, गुरुचरित्र वाचनाला बसलाय, सकाळी संध्याकाळी 8 ते 9 जी पालखीची वेळ असते त्यावेळेमध्ये 1 तासभर वाचन बंद ठेवायचं. तिथले लोक सांगतात उठा म्हणून, आपल्याला वाचू देत नाहीत, कारण महाराजांची प्रदक्षिणा चालू असते, महाराजांची पालखी चालू असते म्हणून. तर पालखीच्या वेळेस वाचन बंद ठेवायचं. त्याच्यानंतर रात्री 10 नंतर वाचन चालू ठेवता येत नाही. 9च्या आतच, 8च्या आतच जे काही वाचन करायचं ते करू शकतात. त्याच्यानंतर 8 नंतर वाचन शक्यतो होत नाही तिथे, ऐकून आहे मी. तर अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्र गाणगापूरला वाचू शकता. तिथं गेल्यावर गुरुचरित्र वाचायचं का, हा पण प्रश्न आहे. दुसरं काही वाचू शकत नाही का की गुरुचरित्र वाचायचं, असं काही नाही आहे. तुम्ही तिथं गेल्यावर कुठलीही सेवा करा. स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र वाचू शकता, गुरुलीलामृत वाचू शकता, गजानन महाराज, शेगावीचे गजानन महाराज, गणगण घनात बोते यांचा गजानन विजय ग्रंथ हा वाचू शकता. त्याच्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशती याचा पाठ करू शकता, एक पाठ, किंवा 3 दिवस थांबून 3 दिवस थांबणार असाल, 7 दिवस थांबणार असाल, जसं तुम्हाला एक दिवसात होऊ शकतं ते 2 तासाचं आहे, ते करू शकता. दुर्गा सप्तशती पारायण एक पाठ पूर्ण करू शकता. स्वामी चरित्राचं सांगितलं, स्वामी चरित्राचा एक पाठ करू शकता. संक्षिप्त, अगदीच काही घाई असेल, काहीच नसेल, तुम्हाला गुरुचरित्र वाचायचं आहे, खूप इच्छा आहे, माझ्या मनात खूप इच्छा आहे गुरुचरित्र वाचायची, पण मला वेळच नाही, कामामुळे, बाकीच्या व्यस्ततेमुळे, प्रापंचिक व्यस्ततेमुळे मला वेळच नाही, मग काय करावं महाराज, मला खूप वाचायचं आहे हो, काय करू? तर महाराजांनी काय सांगितलंय, संक्षिप्त गुरुचरित्र.
संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. काही नाही जमलं तर संक्षिप्त गुरुचरित्र करा. तिथे जाऊन संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं तरी अख्खं गुरुचरित्राचं सार त्याच्यात आहे. 1-1.5 तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही तेवढ्या ह्याच्यात ते करू शकता. पण गेल्यावर स्नान अवश्य करा. कळकळीचं सांगणं आहे, प्रत्येकाने तिथे स्नान करून यावं. जेव्हा केव्हा तुम्ही गाणगापूरला जाल, दत्तक्षेत्री जाल, कुठल्याही नरसिंहवाडी असू दे, कुरवपूर असू दे, पिठापूर असू दे, जिथे जिथे संगम आहे त्या ठिकाणी संगमावर स्नान केल्याशिवाय परत येऊ नका. किंवा तिथलं पाणी जे आहे ते नुसतं स्नान करणं जमलं नाही, गाणगापूरला तर अवश्य स्नान करा, पण बाकीच्या ठिकाणी तुम्हाला जमलं नाही तर ते पाणी अवश्य डोक्यावर तरी लावून या नुसतं, तेवढं तरी आपण करू शकतो. अंगावर शिंपडू तर शकतो, तेवढं तरी करू शकता. तर ह्या गोष्टी गुरुचरित्राच्या सांगायच्या होत्या. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर त्याबद्दल मी क्षमस्व आहे. काय होतंय, खूप दिवसांनी व्हिडिओ केल्यामुळे थोडा मोठा होतो, किती सांगू किती नाही असं होतं महाराजांबद्दल. तर आता येतोय प्रगट दिन महाराजांचा, त्याबद्दल थोडंसं मी पुढच्या व्हिडिओत सांगतो. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.